बर का, गाड्या सुटल्या.
वैभव ननरे, आपण पिकअप जवळ जायचंय. गट क्रमांक 23चा निकाल आहे. तास क्रमांक 4 वर चालू आहे प्रीतम केंद्रे कटापूर, यश भैया गाडगे जिअर टायगर ग्रुप जैतापूर या गाडीचा एक नंबर आला. डबल गाडी मालकाचा ज्यावरती बसल्या चालकाचा अभिनंदन. सुंदर अशी गाडी पळाली झिएकरांच्या जैतापूरकरांच्या टायगरची गाडी. गाडी या ठिकाणी सेमीला पात्र. 16-24, 16-24 मध्ये 1ला रुई, 2ला रुबाब काळज, 3ला पांडेवाडी, 4ला निगडी, 5ला अमर पवार फौजी.